नमस्कार शेतकरी बांधव, मी अल्वेरन organic farmer development officer Nitin Wasekar. तर आज आपण खंडाळा येथे एका झेंडूच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी आपण आधुनिक जर्मन तंत्रज्ञान इथं वापरलेलं गेलेलं आहे या प्लॉटसाठी, तसंच इथं डाळिंबाच्या प्लॉटसाठी पण या शेतकरी दादांनी वापरलेलं आहे. तर ह्या वर्षी पहिल्यांदाच या झेंडू पिकासाठी या दादांनी आपली जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर या सदरील प्लॉटला कशा पद्धतीने रिझल्ट येत आहे, कशा पद्धतीने उत्पादनात वाढ होईल आणि कशा पद्धतीने पिकामध्ये ग्रोथ होत आहे, तर याचा आज संपूर्ण आज आपण माहिती जाणून घेऊया. तर प्रथमतः आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. दादा नमस्कार, अ, तुमची प्रथमतः आम्हाला ओळख सांगा.
नमस्कार. अ, माझे नाव प्रताप वामन व्यवहारे, अ, राहणार खंडाळी.
ओके ओके हा जो झेंडूचं पीक आहे किंवा शेती आहे ते तुम्ही किती वर्षापासून करताय?
हे आम्ही पाच वर्षापासून करतोय.
म्हणजे पाच वर्षापासून हे शेतकरी दादा या झेंडू पिकाची शेती करतात, बरोबर. तर ह्या वर्षी तुम्ही हा जो सदरील एक एकरचा प्लॉट जो आहे तर हा व्हरायटी कोणती निवडली होती तुम्ही?
अ, ह्यासाठी ह्या वर्षी आंबर निवडली.
आंबर व्हरायटी ही निवडली होती, कारण उत्पादनामध्ये ही व्हरायटी चांगली आहे बऱ्याच शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार. तर या प्लॉटची ज्यावेळेस लागण केली होती त्यावेळेस पावसाळ्याचा काळ म्हणजे नुकताच आपल्याकडे पाऊस पण भरपूर झाला होता, मे महिन्यामध्येच पाऊस सुरुवातीला झाला चांगला आपल्या.
हां.
तर त्यावेळेस तुम्ही रोपं लागवड करताना आपण जमिनीतून एक फंगो प्लस म्हणून एक जैविक बुरशीनाशक आपण दिलं होतं, बरोबर.
अ, हा दिलतंय.
की त्या जैविक बुरशीनाशकामुळे फंगो प्लस, तर याच्यामुळे तुम्हाला रोप लागवड केल्यानंतर तुटाळीमध्ये काय जाणवलं होतं का?
हा नाही, एकही रोप तुटाळ झालं नव्हतं.
म्हणजे एकही तुटा रोप झालं नव्हतं आणि वाढ सुद्धा चांगली होती, बरोबर.
तुटाळ नव्हती एक. वाढ चांगली होती. हा.
तर त्याच्यानंतर आपण किपॉन हे जर्मन तंत्रज्ञान आपण शेतकरी दादांना सोडण्यासाठी ठिबकद्वारे दिलं होतं, तर याचा तुम्हाला बदल काय दिसून आला मातीमध्ये पहिल्यांदा?
त्याच्यात अ, मुळी फास्ट ग्रोथ घेतलं मुळीनं आणि रान भुसभुशीत झालं आणि नंतर अ, वाढ वाढ व्हायला लागली ती.
हा, ओके, वाढ म्हणजे खूप वाढली, तर
हा, आणि काळोखीचं पण प्रमाण राहिलं बरोबर.
म्हणजे काळोखीचं प्रमाण सुद्धा वाढलं.
हं.
तर एकंदरीत आपण मुळी कशा पद्धतीने वाढत आहे किंवा वापसा कंडिशन कसं आहे तर ते आज आपण बघणार आहोत इथं. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो वापसा कंडिशन. त्यानंतर मुळ्यांची प्रचंड संख्या पाहू शकतोय, म्हणजे कुठेही जावा पूर्ण तुम्हाला बेडमध्ये मुळीच दिसेल. तर अशा पद्धतीनं या किपॉन या जर्मन तंत्रज्ञानाचं काम इथं केलं जातं. आणि फोटोमध्ये बघायला तर प्रचंड प्रमाणात असा फोटो आहे, आपण पाहू शकताय.
तर हा प्लॉट लावून दादा किती महिने झाले त्या प्लॉटला?
हा प्लॉटला दोन महिने झाले.
म्हणजे दोन महिने आज कंप्लीट होत झालेले आहेत जवळपास, आणि आता पहिला तोडा तुमचा चालू होणार आहे. तर हे जे आधुनिक जर्मन तंत्रज्ञान तुम्ही जे पिकाला वापरले याच्यामुळं तुम्हाला असं काय वाटतं की बाबा आपल्या खरंच पिकामध्ये दर्जेदार क्वालिटी येत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हा वाटते बर.
ओके, म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात इथं.
समाधान.
तर आमचे जे फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत ते जमीर मुलाने तुम्हाला इथं मार्गदर्शन करतायत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा तुम्ही आज प्लॉट डेव्हलप करताय, बरोबर?
हा
तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का या प्लॉटच्या बाबतीत?
हा समाधानी आहे.
समाधानी आहात. आणि इतर शेतकरी बांधव जे आहेत, आता आपल्याकडे आता झेंडू टोमॅटो हा चालू होता आपल्याकडे सीझन आता इथं, तर त्या शेतकरी दादांसाठी किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी दादांसाठी तुमचा एक अनुभव म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता त्यांना?
नाही, ह्याचं भरपूर फायदा आहे आणि कमी खर्चात अं, जास्त उत्पन्न भेटतं ह्याच्यातून.
हा, म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळतंय.
अं, जास्त उत्पन्न भेटते. हा
तर एकंदरीत तुम्ही या टेक्नॉलॉजीवरती पूर्णपणे समाधानी आहात, बरोबर?
आहे.
आपण जो तुमचा अभिप्राय तुम्ही आमच्या कंपनीला, आमच्या प्रतिनिधीला दिला, आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही थोडा वेळात वेळ काढला, त्याबद्दल शेतकऱ्याच्या वतीनं आणि कंपनीच्या वतीनं आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.